हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर माझं असंच असतं, जेव्हाही मला एखादा टॉपिक असं वाटतं की याविषयी आपण बोलायला हवं अगदी, आणि त्या क्षणी घरामध्ये शांतता असेल, मुलं वगैरे बाहेर गेलेली असतील, थोडा वेळ असेल, तर लगेच मग व्हिडिओ मी क्रिएट करून घेत असते. बरेचदा असं स्क्रिप्ट वगैरे लिहित नाही. बरेचदा असं माझ्या मनामध्ये काही विषय येतात, ते विषय मी डायरेक्टली बोलत असते. तर आजही असाच एक विषय माझ्या डोक्यामध्ये चालू होता जेव्हा स्वयंपाक बनवत होते तेव्हा. असा विषय चालू होता की मला असं वाटलं की जसं की मी इतरांचे व्हिडिओज बघत वगैरे होते आणि मलाही असं वाटायचं की कसं काय का हे व्हिडिओज वगैरे बनवतात, ह्यामध्ये काय असा फायदा आहे. त्यावेळेस मला माहीत नव्हतं की यामधूनसुद्धा आपण अर्निंग वगैरे करू शकतो. ह्या गोष्टी मला माहीत नव्हत्या. पण नंतर जेव्हा मी एका असंच ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा होती त्यामध्ये भाग घेतला आणि माझा त्यामध्ये नंबर देखील आला, तेव्हा माझ्या मावस भावाने सजेस्ट केलेलं की तू स्वतःचं एक यूट्यूब चॅनल क्रिएट कर. हे सुद्धा एक क्षेत्र आहे ज्यामध्ये तुम्ही तुमचं ॲज अ करिअर टाईप आपण हे करू शकतो. असं काही नाही, एक छोटंसं का असेना पण अर्निंग तुम्ही इथूनसुद्धा करू शकता. अशा प्रकारे त्यांनी मला सजेस्ट केलं आणि सांगितलं. अशा प्रकारे माझी यूट्यूब जर्नी चालू झालेली आहे. तर तुम्हा कोणाला जर यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता. पण ते चालू करण्याआधी काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे आणि त्यासंबंधीच आज आपण बोलणार आहोत. जेव्हा तुम्ही एखादं यूट्यूब चॅनल चालू करण्याचं ठरवता तेव्हा सगळ्यात पहिली गोष्ट ही आहे की तुम्हाला तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. बरेचदा असं होतं की आपल्याला फॅमिलीचा सपोर्ट भेटत नाही. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, रिस्की प्लॅटफॉर्म आहे, म्हणून सहसा लेडीजला तरी रिस्पॉन्स भेटेलच, सपोर्ट भेटेलच असं होत नाही. आणि बरेचदा असं होतं की आपल्या आजूबाजूचं कोणी करत नसेल आणि तीच गोष्ट आपल्याला करायची असेल तेव्हा तर नाहीच नाही आपल्याला सपोर्ट भेटत नाही. हे अगदी खरं आहे. आणि त्यामागची कारणंही काही खरी असतात. प्रत्येकाला सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हाताळता येत नाही व्यवस्थितरित्या आणि त्यामध्ये जाऊन जर व्यवस्थितरित्या त्यांनी हाताळलं नाही तर काही प्रॉब्लेम्सना त्यांना समोर जावं लागतं. आणि म्हणून देखील आपल्या घरच्यांचं काही वाईट नसतं, त्यांनी त्यांच्या काळजीपोटी म्हणाल किंवा लोकं काय म्हणतील ह्या विचाराने म्हणा किंवा काही आपली विचारसरणी असते त्या विचारसरणीमुळे म्हणा ते आपल्याला सपोर्ट करत नसतात, असंही होत असतं. तर एकतर पहिल्यांदा जर तुम्हाला खरंच यूट्यूब चॅनल ओपन करायचं असेल आणि तुम्हाला वाटत असेल की हां, मी यूट्यूब चॅनलवरती नक्कीच काम करू शकते, असं पहिल्यांदा तर तुमच्या डोक्यात यायला हवं की खरंच तुम्ही करू शकता का, हेही महत्त्वाचं आहे. एखादी गोष्ट आपल्याला येत नाही आहे आणि कोणीतरी करतंय म्हणून आपल्याला करायचं आहे असं करू नका. खरंच तुम्हाला आवड आहे का, तुम्ही करू शकता का? कारण की इथे तुम्ही एकदा जॉईन केलं तर एकदम थोडे दिवस तर तुम्ही रेंगाळत रेंगाळत काम करू शकतात, पण जेव्हा तुम्ही सिरियसली काम कराल तेव्हाच तुमचं चॅनल पुढे जाईल. असंच टाईमपास म्हणून जेव्हा वाटतील तेव्हा व्हिडिओज अपलोड करायचे, होईल तेव्हा होईल असं म्हणत जर तुम्ही काम करत राहिलात तर अक्षरशः 10 ते 12 वर्षही जातील तुमचं, पण चॅनल मॉनिटाईज होणार नाही असं होऊ शकतं. अगदीच जास्तच वर्ष मी सांगितलेले आहेत, पण हे खरं आहे बरं. सिरियसली तुम्ही वर्क नाही केलं तर चॅनल मॉनिटाईज होत नाही, होत नाही. कारण की वर्षभराचं टार्गेट असतं. वर्षभरात जर कंप्लीट झाले नाही 4000 घंटे तर पुढच्या वर्षी परत ते कंप्लीट करावे लागतात. आणि व्ह्यूज तर कंप्लीट होणं थोडं अशक्यच आहे न्यू यूट्यूबर्सचं. नवीन जेव्हा आपण काम करतो तेव्हा सहसा आपलं चॅनल व्हायरल जात नाही, आपलं फेस ID तयार होत नाही, त्यामुळे आणि चॅनल्स खूप सारे आहेत, त्यामुळे थोडंसं कठीण आहे आत्ताचं जे टार्गेट कंप्लीट करणं म्हणा, 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे कंप्लीट करणं थोडं अवघड आहे. त्यामुळे सुरुवातीलाच तुम्ही जेव्हा यूट्यूब चॅनल ओपन करायचं ठरवत आहात तर खरंच तुमच्याच्याने होणार आहे का, तुम्हाला सगळ्यांचा सपोर्ट भेटणार आहे का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आधी बघा की होतंय का. एक तर कसं असतं, आपली स्वतःची एक जिद्द असते, आपला एक स्वतःचा एक विश्वास असतो की चला मला करायचं आहे, माझ्याच्याने होणार आहे आणि मी व्यवस्थितरित्या करेन, काहीही प्रॉब्लेम होणार नाही चॅनलला. अशा पद्धतीने मी जाणीवपूर्वक जपून पावलं टाकेन, व्हिडिओज क्रिएट करेन, हा एक आपला स्वतःचा विश्वास तरी असला पाहिजे. जरी कोणाचा आपल्याला सपोर्ट नसला तरी ही एक गोष्ट तरी तुम्ही ठामपणे बोलू शकला पाहिजेत. पुढच्याला तुम्ही ते समजून सांगू शकला पाहिजेत. तुमचे मुद्दे तुमच्या घरच्यांना तुम्ही सांगूच शकला नाहीत तर तुम्ही यूट्यूब चॅनलवरती कॅमेऱ्यासमोर तरी व्हिडिओज कसे क्रिएट करणार? कारण की इथं ना सगळा आत्मविश्वासाचा खेळ आहे. आत्मविश्वास आपल्यामध्ये पाहिजे म्हणजे पाहिजेच. कॅमेऱ्यासमोर जेव्हा आपल्याला बोलायचं असतं किंवा व्हिडिओज क्रिएट करायचे असतात तेव्हा थोडा तरी एक सेल्फ कॉन्फिडंट म्हणा आपल्याला पाहिजे. सेल्फ कॉन्फिडन्स आपल्यामध्ये असायला हवा, आत्मविश्वास एक असायला हवा की चला ही गोष्ट मी करू शकते. एकाच विषयावर इतकं सारं मी बोलून गेले. तर फॅमिली सपोर्ट महत्त्वाचा आहे आणि तो नसेल तरी तो मिळवण्यासाठी तुम्ही तुमचे प्रयत्न आधी हे करा, दाखवा की हां मी करू शकते. हे एक गोष्ट आहे. अगदीच कोणाकोणाला अगदीच सपोर्ट नसतो यूट्यूब चॅनलसाठी, तर ठीक आहे, ठीक आहे ना, मग ह्यासाठी जरी सपोर्ट नसेल, दुसरं काहीतरी कलाकौशल्य तुमच्यामध्ये असतं, त्याकडे तुम्ही तुमचं लक्ष केंद्रित करा आणि त्यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करा. पण खरंच अगदी तुम्हाला मनापासून काहीतरी करायचं असेल तर तुम्हालाच करावं लागेल. तुमच्याच डोक्यामध्ये तो विचार आधी यायला हवा. कोणीही तुमच्या डोक्यामध्ये तो विचार टाकला, थोड्या वेळासाठी तुम्हाला वाटेल की हां आपण हे काहीतरी करायला हवं, पण जर तुम्हाला स्वतःला करायची इच्छा नसेल तर तुम्ही जास्त वेळ टिकू शकणार नाही. कारण की कसं असतं, जास्त तर मला असं वाटतं यूट्यूब चॅनलवरती हाऊसवाईफ वगैरे आहेत, वर्किंग वुमन कमी आहेत, पण हाऊसवाईफ जास्त आहेत. आणि ह्याचं कारण एक एक थोडासा वेळ भेटत असतो, 2 तास 3 तास भेटत असतात घरातली कामं आवरून, तर तो वेळ असाच <coughs> घालण्यापेक्षा आपण काहीतरी क्रिएटिव्ह केलं पाहिजे.
आणि इतरांचे व्हिडिओज बघून आपल्याही मनामध्ये एक निर्माण होत असतं की चला आपण हे यूट्यूब चॅनल ओपन करावं, बघूया आपल्याला सक्सेस मिळते का, असं एक कुतूहल असतं आपल्याला आणि आपण स्टार्ट करत असतो. असं काहीतरी असतं. तर सपोर्ट तर सगळ्यांना भेटत नाही, काहींना भेटतो, काहींना भेटत नाहीत. अक्षरशः मला तर असं वाटतं 80-90% लोकांना तर सपोर्ट भेटत नाही, अगदी 10% असतात त्यांना सपोर्ट भेटतो. तर ज्यांना सपोर्ट भेटत असतो तर ते आधीपासूनच आत्मविश्वासाने बोलत असतात, जसं जमतील तसे व्हिडिओज क्रिएट करत असतात. पण ज्यांना सपोर्ट नसतो त्यांना खूप विचारपूर्वक व्हिडिओज क्रिएट करावे लागत असतात, असं असतात. तर असू द्या, हाही तर गोष्ट झाली सपोर्टची. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की खरंच तुमच्याच्याने होत असेल तरच तुम्ही जॉईन करा, नाहीतर तुम्ही दुसऱ्या क्षेत्र निवडावं, असं माझं म्हणणं आहे. तर दुसरी गोष्ट एक अशी आहे की आपल्याला ही एक गोष्ट ॲक्सेप्ट करावी लागते की आपण जेव्हा व्हिडिओज क्रिएट करतो तेव्हा दुसरे कोणी काही बोलतील का, दुसरे कोणी काही हसतील का, आपले नातेवाईक आपल्याला काय म्हणतील, किंवा ते म्हणतात ना चार लोक क्या कहेंगे, ती चार माणसं कोण आहेत त्यांचा विचार करत बसू नका. तुम्हाला जर काही करायचं असेल तर ते तुम्ही चांगल्या रीतीने करायचा प्रयत्न करा. कोण काय म्हणतंय ह्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, कारण की कोण काय म्हणेल हा विचार करत तर तुम्ही प्रयत्न केला तुमच्या यशासाठी तर तुम्ही कधीच यशस्वी होऊ शकणार नाहीत. जमतील तसे स्वतःहून प्रयत्न करा. तुम्ही स्वतः जो कंटेंट क्रिएट केलेला आहे तो कंटेंट इतरांना आवडायला लागेल इतके तुमच्या प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवा. काय असतं, सुरुवातीला जेव्हा आपण व्हिडिओज टाकायला स्टार्ट करतो तेव्हा एकदम कोणीही व्यवस्थितरित्या व्हिडिओज कोणाचाही क्रिएट होत नाही. जेव्हा आपण सातत्याने खूप सारे व्हिडिओज क्रिएट करतो, अपलोड करतो, नवीन नवीन गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी असतात बघा ज्या शिकाव्या लागत असतात, त्या शिकत असतो आपण. एक धैर्य आपल्यामध्ये येत असतं, कारण की यूट्यूब चॅनल लगेच रन होत नाही. आज चालू केलं आणि उद्या आपलं चॅनल ग्रो झालं असं कोणासोबतही होत नाही. त्यामुळे एक आपल्याला धैर्य ठेवायचं आहे, पेशन्स ठेवायचे आहे थोडंसं तरी, की चला, आणि प्रयत्न करायला घाबरायचं नाही आहे, प्रयत्न सतत करायचा आहे. तर सांगायचं हेच आहे, तुम्ही जर एक चॅनल क्रिएट करता, व्हिडिओज क्रिएट करणार आहात तर तुमच्या घरच्यांनाही कळणार आहे, तुमच्या नातेवाईकांनाही कळणार आहेत आणि किंबहुना तुमच्या फ्रेंड सर्कल सगळ्यांनाच हळूहळू समजणार आहे की तुम्ही एक व्हिडिओ क्रिएटर आहात. तर मग ती जी गोष्ट आहे ती ठामपणे तुम्ही बोलू शकला पाहिजेत की हां, आहे मी एक व्हिडिओ क्रिएटर आणि मला आवडतं व्हिडिओ क्रिएट करायला आणि मी छान असं कंटेंट मांडण्याचा प्रयत्न करते. आणि ही गोष्ट तुम्हाला आधी स्वतःला सांगायची आहे.
नाहीतर बस काय म्हणतील कोण, काय म्हणतील कोण, कोण हसेल का माझ्यावर, व्हिडिओज बघून काय व्हिडिओजमध्ये काही चुकलं का माझं, नाही मी ही गोष्ट बोलायला पाहिजे नव्हती, नाही मी ती गोष्ट बोलायला पाहिजे नव्हती, असं विचार करून करून जर तुम्ही व्हिडिओज क्रिएट कराल ना तर ते घाबरून घाबरून प्रयत्न केल्यासारखे होतील. घाबरून घाबरून प्रयत्न करू नका, जमतील तसे प्रयत्न करा. हां, शिका, शिकू नका मी असं म्हणत नाही. दुसऱ्यांच्या व्हिडिओजमधून थोडं थोडं शिकत जा की कोण कशा प्रकारे बोलतंय, तुम्ही स्वतःही बोलायचं ट्राय करा, हे माझं म्हणणं आहे. तर सगळ्यांना तर समजणार आहेच की तुम्ही व्हिडिओ क्रिएटर आहात. तर ही एक गोष्ट आहे की तुम्ही त्यांना पटवून दिलं पाहिजे, देता आलं पाहिजे. किंबहुना काही काही असतात ना क्रॉस क्वेश्चन करत असतात आपल्याला की आहे का तुम्हाला सपोर्ट, आणि सपोर्ट नाही मग कशाला तुम्ही हे करताय, कशाला ह्या प्लॅटफॉर्मवरती आहे भाई, मग घरचे काय म्हणतील, असं काय म्हणेल, तसं काय म्हणेल, हे असे विषय आपल्याला क्रॉस बोलणारेही तुम्हाला भेटत असतात. तर तेव्हा तुम्ही त्यांना ठामपणे सांगू शकला पाहिजेत की हा सपोर्ट जरी नसला तरी तो मी सपोर्ट मिळवणार आहे आणि आपलं काय असं मी वाईट काय आपलं चॅनल नाहीच आहे, हा हा माझा कंटेंट आहे, चांगल्या रीतीने मी करत आहे, असं तुम्ही त्यांना पटवून देता आलं पाहिजे तुम्हाला. म्हणजे सांगायचा उद्देश हेच की पुढच्याचा विचार, निगेटिव्ह विचार पॉझिटिव्ह विचारमध्ये बदलण्याची जी क्षमता आहे ती तुमच्यामध्ये असली पाहिजे, तुमच्या बोलीशैलीमध्ये ती असली पाहिजे.